Hare Murari, Shri Krishna Govind Hare Murari.
हे नाथ नारायण वासुदेव. आ आ आ
श्री व्यास भगवान की जय, श्री शुक भगवान की जय, समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
की जय. जय.
सकाळच्या सत्रामध्ये आपण बघितलं की सूत ऋषींनी शौनक ऋषींना गोकर्ण आणि धुंधुकारीची कथा सांगितली, आत्मदेव नावाच्या ब्राह्मणाची कथा सांगितली आणि सांगितलं की आता शुकाचार्य परिक्षितीला कथा सांगायला सुरुवात करतात. अर्थातच आपण सुरुवातीला पहिल्या सत्रामध्ये भागवताचं महात्म्य बघितलं आणि आता या दुपारच्या सत्रामध्ये आपण प्रथम स्कंदाला सुरुवात करणार आहोत. त्या ठिकाणी व्यास ऋषी सूत ऋषींना व्यासांनी शौनकांनी सांगितलं की जन्माला आलेल्या प्रत्येक माणसाला मृत्यू हा निश्चित आहे तुकाराम महाराज सांगतात ना की येथे उरोनिधी आले अवतार, येरते पामर
जीव किती.
त्याप्रमाणे हा मृत्यू लोक आहे, त्याचं नावच मृत्यू लोक आहे की जो जन्माला आला त्या दिवशी त्याच्या डोक्यावर ते सटवीचं अक्षर आणि ब्रह्माची रेख. आपण ते पाचीच्या दिवशी ते मांडतो ना काहीतरी कागद पेन, ते खरी गोष्ट आहे, ती काही अशी वेडी परंपरा नाही आहे, सत्य आहे. तर या जीवाचा उद्धार व्हावा ह्याकरिता सूत ऋषी शौनक ऋषीला सांगतात की जे भागवत शुकाचार्यांनी परीक्षितीला सांगितलं तेच मी आता तुम्हाला सांगतो. प्रथम स्कंदाचा प्रथम श्लोक आहे. भागवतामध्ये 3 मंगलाचरण आलेले आहेत, एक व्यासांचं, एक शुकांचं आणि एक सूत ऋषींचं. तो प्रथम श्लोक असा आहे, जन्माद्यस्य यतोऽन्वयादितरतश्चार्थेऽभिज्ञस्वराट् तेने ब्रह्महृदायादिकवये मुह्यन्ति यत्सूरयः. तेजो वारिमृदं यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि, सत्यं परं धीमहि. त्या सत्य स्वरूप भगवंताचं चरित्र आता वर्णन करायला सुरुवात होत आहे. तर सर्वात प्रथम त्या ठिकाणी सूत ऋषींनी शौनक ऋषीला भगवंताच्या चरित्राचं वर्णन सांगितलं आणि 24 अवताराचं वर्णन सांगितलं. आता ते म्हणतात की हे जे भागवत आहे हे शुकाला त्याच्या वडिलांनी सांगितलं, व्यासांनी, आणि त्यांना नारदांनी सांगितलं. तर ते जे अवतार सांगितले त्या अवताराचं वर्णन या ठिकाणी पहिला अवतार सांगितला सनत कुमार. आता आपण मुख्य 10 अवतार म्हणतो, पण भागवतामध्ये 24 आलेले आहेत. 10 कोणते? कच्छ, मच्छ, वराह, नृसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बौद्ध, कल्की असे. पण हे जे अवतार आहे हा पहिला सनत कुमार म्हणजे 4 भाऊ. आता मी सकाळी कथा सांगितली त्यांची तुम्ही, सनत, सनंदन, सनकादिक आणि सनत कुमार. हे ब्रह्मचर्याचं प्रतीक आहे. हे छोटे छोटे 5 वर्षाचे बालक दिसतात सनत कुमार. हा झाला पहिला अवतार. दुसरा अवतार नारदाचा आहे. नारद हे भक्तीचं स्वरूप आहे, भक्तीचे आचार्य आहे. आता तिसरा वराह अवतार. वराह अवतार म्हणजे संतोषाचं प्रतीक आहे. चौथा अवतार आहे नर आणि नारायण, हे धर्म आणि मूर्तीच्या पोटी जन्माला आले ते नरनारायण त्यांनी बद्रिकाश्रमामध्ये तप केलं होतं. तेच अर्जुन आणि भगवान कृष्ण तेच नरनारायण अवतार घेत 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 आले. पाचवा अवतार आहे कपिल महामुनीचा, जे देवहूती आणि कर्दम ऋषीच्या पोटी जन्माला आले. सहावा अवतार आहे दत्तात्रेयाचा, जे अनुसया आणि अत्री ऋषीच्या पोटी जन्माला आले होते. आता सातवा अवतार ऋषभ, जे मेरू आणि नाभीच्या पोटी जन्माला आले होते. आठवा अवतार पृथूचा आहे. पृथुराजाचा भक्त प्रल्हादाच्या कुळात जन्माला आला होता तो. नववा अवतार त्या ठिकाणी मोहिनी आणि एक अवतार धन्वंतरीचा आहे. धन्वंतरी म्हणजे ज्यावेळेस समुद्र मंथन झालं ना, त्यावेळेस तो अमृताचा कलश घेऊन येत असते, तो अवतार. आणखी एक अवतार सांगितला, त्या अवतारामध्ये नृसिंह अवतार. त्या ठिकाणी त्या भक्त प्रल्हादाच्या पित्याचं ते उंबरठ्यावर वध केला त्यांनी, तो अवतार. आणखी वामन अवतार सांगितला, म्हणजे कश्यप आणि अदिती यांच्या पोटी जन्म घेतला होता. तो जन्म कशासाठी घेतला होता? बलिराजाला त्या ठिकाणी पाताळात घातलं होतं, 3 पावलं भूमी मागितली होती त्याच्यासाठी. त्यानंतर आणखी अवतार घेतले भगवंतांनी, वामन अवतार, परशुराम अवतार घेतला. 21 वेळा पृथ्वी निक्षत्रिय केली आणि ब्राह्मणांचं रक्षण केलं, क्षत्रियांचा संहार केला. परत त्यानंतर व्यासाचा अवतार आहे, प्रभू रामाचा अवतार आहे. प्रभू रामाचं चरित्र सर्वांनाच माहिती आहे. आणि त्यानंतर कृष्णाचा अवतार आहे. भगवान कृष्णानंतर बौद्ध, नंतर कल्की अवतार, आणखी हयग्रीव, हरी, हंस अशा प्रकारे भगवंताचे 24 अवतार या ठिकाणी सूत ऋषींनी शौनकादिक ऋषींना वर्णन करून सांगितले. आता ते म्हणतात की हे भागवत ज्या वेळेस नारदांनी व्यासांना सांगितलं त्यावेळेस ते व्यास शम्याप्रास नावाच्या आश्रमामध्ये सरस्वती नदीच्या काठी बसलेले होते, उदास होते. त्यांची उदासीनता, त्यांचं नैराश्य घालवण्यासाठी त्यांनी त्यांना भागवत सांगितलं आणि सांगितलं की हे भगवंताचं चरित्र एवढं सुंदर आहे, त्याचा मला स्वतःला अनुभव आहे, त्या नामाचं महत्व मी जाणलं, तो अनुभव मी घेतला. तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे चाखूनही सांगे मज अनुभव आहे अंगे. साखर हातावर ठेवली तर गोड आहे तर समजीन काय, खाल्ल्याशिवाय तर खावाच लागेल. तसं या भगवंताच्या भक्तीची चव गोडी स्वतः घ्या लागते. कोणी लय म्हणे की असा आहे तसा आहे, पण स्वतःचा अनुभव घ्या लागते भक्तीचा. तो अनुभव घेतल्याशिवाय खात्री पटत नाही. त्या नारदांनी सांगितलं की या भक्तीचं मर्म मी जाणलं, हे भक्ती मी केली, त्याचा मला अनुभव आला. तर त्यांनी सांगितलं की बघ, आज मी ब्रह्मदेवाचा मुलगा आहे या जन्मात, पण या अगोदरच्या जन्मात मी दासीपुत्र होतो. नारदांनी स्वतःचं पूर्वजन्माचं चरित्र त्या ठिकाणी व्यासांना वर्णन करून सांगितलं. माझी आई गरीब होती, विधवा होती, मला वडील नव्हते. मी लहान असतानाच माझे वडील देवाघरी निघून गेले. माझी आई लोकांच्या घरी काबाड कष्ट करायची, धुणे भांडी करायची आणि पोट भरायची आणि मला लहानसं मोठं करत होती. असं करता करता एक दिवस त्या गावामध्ये संत आले. संत आले असताना माझी आई घरातले कामं करायची आणि संतांची सेवा करण्याचं काम माझ्या वाट्याला आलं. मी संतांची सेवा करत असे, दररोज उष्ट खरकटं काढत असे. संतांच्या सहवासात राहून भगवंताच्या नामाची गोडी मला लागली. आता चातुर्मास संपला, संत परत जायला निघाले. एक दिवस मी संतांचं उष्ट खरकट बाहेर टाकायला गेलो. त्यावेळी संतांनी विचारलं की बाळा तू जेवलास काय? मी म्हणालो की नाही. त्यावेळेस संतांनी मला तो उष्टा प्रसाद दिला. बघा, प्रसाद सेवन करत असतात देवाचा, संतांचा थोडासा तो प्रसाद खाल्ला, त्यात अतिशय गोडी होती. आणि मी संतांना म्हटलं की आता तुम्ही निघाले, मला तुमच्या बरोबर यायचंय, मला भजन करायचंय, भगवंताची भक्ती करायची. त्यावेळेस संत म्हणायला लागले की तुझी आई तुझी जबाबदारी आहे, तुझी आई एकटी आहे, तू तुझ्यासाठीच काबाड कष्ट करीत आहे, त्यामुळे तू येऊ नको, आम्ही तुला नाम देतो. त्यांनी नारदांना नामस्मरण करायला सांगितलं आणि नाम दिलं. ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय.
ॐ नमो भगवते वासुदेवाय.
ॐ नमो भगवते वासुदेवाय.
ॐ नमो भगवते वासुदेवाय.
ॐ
नमो भगवते वासुदेवाय.
ॐ नमो भगवते वासुदेवाय.
ॐ नमो भगवते वासुदेवाय.
गोपाल कृष्ण भगवान की जय.
तर अशा प्रकारे त्या ठिकाणी नामाचा जप केला, संत निघून गेले. नाम घेता घेता एक तप झालं, 12 वर्ष झाले. बघा, नारदांनी 36 वर्ष जप केला, 12 वर्ष वाणीने, 12 वर्ष कंठात आणि 12 वर्ष मनाने म्हणजे हृदयात. कसं नाम घेतात? ज्ञानेश्वर माऊलींनी हरिपाठातला 26व्या नंबरचा अभंग आहे, त्यातलं 2 नंबरचं चरण सांगितलं. ते नाम सोपे रे आणि वाचेशी जतकर जपे.
कृष्ण गोविंद जपरे
आणि ते नाम कसं घेतात? ज्ञानेश्वर माऊलीने सांगितलं की ज्ञानदेवा मौन जपमाळ अंतरी, धरुणी श्रीहरी जपे सदा. मौन म्हणजे अगोदर या वैखरी वाणीने नाम घ्यायचं भगवंताचं. नाम घेता घेता त्याचा ध्यास लागते, मग ते या मुखाने जिभेने नाही घेतलं तरी ते कंठातल्या कंठात सुरू राहते. बघा, 21,600 वेळा आपला श्वासोश्वास चालते. तेवढ्या वेळा आपण नाही बी घेतलं, सवय झाली की नाही, आपण रात्रीच्या वेळी लाईट गेल्या की डोळे बंद असून म्हणजे अंधार असूनही आपण माचीस बरोबर हाती लागते, कारण सवय असते. तशी या नामाची सवय झाली की ते श्वासाश्वासातून चालू राहते. मग ते कसं चालू राहते? सासो की माला से, सासो की माला से सिमरू सीताराम.
सांसों की माला से, सांसों की माला सुमरो सीताराम. सांसों की माला से, सांसों की माला में सुमरो सीताराम.
श्रीराम जय राम जय जय राम,
जय राम.
जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम. रघुपति राघव राजा राम.
श्री राम जय राम जय जय राम, रघुपति राघव राजा राम.
श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.